जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे जिंती तालुका फलटण येथे श्री ज्योतिबा यात्रेनिमित्त श्री ज्योतिबा केसरी भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या जिंती मैदानामध्ये जेव्हा आपल्या सर्वांचा लाडका किरण अप्पांचा सप्त हिंद केसरी भारत गटाला पाहण्यासाठी खालती जात असतो, त्यावेळेस समालोचक बघा नेमकं काय बोलले ते.
नाव पुकारतोय कारण ज्या बैलानं अखंड हिंदुस्थान गाजवला, आताच्या पिढीला त्या बैलाचं नाव माहिती पाहिजे म्हणून नाव पुकारतोय. असं कुठलं गाव नाही की त्या गावामध्ये या भारतचं नाव नाही. असा भारत मैदानात आला आणि त्यांच्यासोबत साखरवाडीकरांचा किशन मैदानात आला. उजवीला भारत आणि डावीला किशन, सुंदर असा जोड पळायला निघाला. बैलानं एवढं कमवून ठेवलंय की जोपर्यंत हे बैलगाडी क्षेत्र राहणार तोपर्यंत आवर्जून या बैलाचं नाव घेतलं जाणार. फक्त या ठिकाणी त्याची गाडी मारली म्हणून हुरळून जायचं नाही, त्याच्या मागला इतिहास बघायचा आणि मग त्यांची बरोबरी करायची.